श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने महादेवांच्या शिवलिंगाची पूजा कशी करावी, पहिल्या श्रावण सोमवारी पूजा कशी करावी, शिवामूठ कशी अर्पण करावी आणि कोणत्या शिवामुठी कोणत्या सोमवारी अर्पण करावी आणि शिवामूठ अर्पण करताना मंत्र काय म्हणायचं आहे, शिवामूठ अर्पण केलेलं धान्य दुसऱ्या दिवशी काय करायचे आहे, या संपूर्ण विषयांची माहिती थोडक्यात माहिती आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर पहा, अमावस्या झाल्यानंतर श्रावण महिन्याला सुरुवात होते आणि पहिला श्रावणी सोमवार हा 28 जुलै 2025 या दिवशी आहे. श्रावण महिन्यात एकूण 2025मध्ये 4 सोमवार आपल्याला पूजेसाठी मिळत आहेत आणि प्रत्येक सोमवारी आपल्याला महादेवांच्या शिवलिंगाची पूजा करून आपल्याला शिवामूठ त्या त्या सोमवारची अर्पण करायची आहे. प्रत्येक सोमवारी पूजा मांडणी करायची आहे आणि पूजा मांडणी दुसऱ्या दिवशी आपण सकाळी पूजा करताना पुन्हा उचलून घ्यायची आहे. तर पहा, सर्वात अगोदर आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहोत त्या ठिकाणी जागा स्वच्छ करून घ्यायची. खाली स्वास्तिक रांगोळी काढायचं आहे, हळदी कुंकू त्यावर टाकायचं, त्यावर पाट किंवा चौरंग आपल्याला ठेवायचा आहे, त्यावर एक स्वच्छ कपडा अंथरून घ्यायचा आहे. पांढरा कपडा असेल तर पांढरा तुम्हाला टाकायचा आहे, पांढरा नसेल तर लाल रंगाचा टाकला तरीही चालेल. त्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित करायला दिव्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करून घ्यायचं आहे. अगोदर दिवा प्रज्वलित करून दिव्यांची पूजा करून अग्नीच्या साक्षीने आपल्याला पूजा करायची असते. यानंतर आपल्याला सर्वात पहिले गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. प्रत्येक पूजेमध्ये आपण प्रथम गणपती बाप्पांची पूजा करत असतो. यासाठी 2 जोड नागवेलीची पानं तुम्हाला घ्यायची आहेत. गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला अगोदर अभिषेक घालून घ्यायचा आहे. पाण्याने, पंचामृताने, कच्च्या दुधाने, पुन्हा पाण्याने अशा अभिषेक घालून त्या गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर गणपती स्वरूप सुपारी घ्या आणि सुपारीला गणपती मानून गणपती बाप्पांना अभिषेक घालून जोड विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. जर का सकाळी तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक घातलेला असेल तर पुन्हा अभिषेक घालण्याची गरज नाही. यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फूल दुर्वा असतील तर त्या दुर्वा अर्पण करायचा आहे. फूल तुमच्याकडे असेल तर ते फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणत गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे. आता इथे आपल्याला एक तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये शिवलिंग घ्यायचं आहे. शिवलिंग हे नेहमी भरीव असावं, पोकळ शिवलिंग नसावं. त्याचप्रमाणे शिवलिंग ही आपल्या अंगठ्यापेक्षा जास्त मोठे अजिबात नसावे. शिवलिंग हे ठेवताना तिचा निमुळता भाग जो आहे तर हा निमुळता भाग नेहमी उत्तर दिशेला करून ठेवायचा आहे. देवघरात देखील शिवलिंग ठेवताना महादेवांच्या शिवलिंगाचा निमुळता भाग हा उत्तरेकडे करायचा आहे. यानंतर आपल्याला शिवलिंगावर 5 पळ्या स्वच्छ पिण्याचं पाणी अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत म्हणत त्यानंतर 5 पळे तुम्ही पंचामृत घेऊ शकता किंवा कच्चं दूध तुम्ही घेऊ शकता. नेहमी अभिषेक घालताना शिवलिंगावर कच्च्या दुधाचा वापर करायचा आहे. चुकूनही तापवलेला दुधाचा किंवा तापून गार केलेल्या दुधाचा अभिषेक करण्यासाठी वापर करायचा नाही. या ठिकाणी तुम्ही गळती पात्र लावून देखील अभिषेक करू शकता आणि तुम्ही शिव महिमा स्तोत्रम किंवा शिव अष्टोत्तर नामावली म्हणजे तुम्हाला जे काही स्तोत्र मंत्र म्हणायचे आहे तर ते म्हणत म्हणत तुम्ही किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत तुम्ही अभिषेक करू शकता. आता या ठिकाणी 5 वेळा किंवा 7 वेळास तुम्हाला कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. पुन्हा तुम्हाला स्वच्छ पाणी घालून अभिषेक करून घ्यायचा आहे. हे करत असताना आपण सतत सतत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. यानंतर तुम्ही शिवलिंगावर पाण्याची धार लावून तुम्हाला जोपर्यंत मंत्रांचा जप करायचा आहे तोपर्यंत तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकता. त्यानंतर शिवलिंग उचलून घ्या, स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. पुन्हा या ठिकाणी आपल्याला एक ताट मांडायचं आहे. मग तुम्ही स्टीलचा ठेवा किंवा चांदीचं ठेवा किंवा छोटंसं तामण ठेवलं तरीही चालेल, कारण आपल्याला शिवमूठ अर्पण करायची आहे आणि ही शिवमूठ अर्पण केल्यानंतर ती एका ताटलीमध्ये धान्य जमा होतं तर ते आजूबाजूला पसरत नाही. शिवलिंग आपल्याला थोडीशी अक्षदा ठेवून घ्यायचं आहे. यावरती मी तुम्हाला इथं तुमच्याकडे जर असेल तर रुद्राक्षाची माळ ठेवू शकता. महादेवाच्या शिवलिंगाला आपल्याला पांढरे भस्म लावायचे आहे. बघा या ठिकाणी भस्माची वडी आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ही आणून घ्या आणि हे भस्म आपल्याला शिवलिंगाला लावायचं आहे. यानंतर शिवलिंगावर तुम्ही पांढरे फूल, गोखरणीचे फूल, त्याचप्रमाणे धोत्र्याचे फूल अर्पण करू शकता. बेलाची पानं, बेलाचं फळ, धोत्र्याचं फळ तुम्ही हे महादेवांच्या शिवलिंगावरती अर्पण करू शकता. यानंतर तुम्ही प्रत्येक श्रावण सोमवारी 108 बेलाची पानं महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करू शकता. जर का तुम्हाला घरी पूजा करायची नसेल, तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर तुम्ही महादेवांच्या मंदिरात जाऊन देखील याच पद्धतीने पूजा करायची आहे. आता बेलपत्र वाहताना बेलपत्र हे नेहमी त्रिदल असावं. बेलाच्या देठाचा भाग हा जाड भाग जो असतो तर तो तोडून घ्यायचा आहे. बेलपत्र अर्पण करताना ते नेहमी पालथे अर्पण करावे. बेलाच्या देठाचा भाग हा आपल्या समोर असावा. बेलपत्र बघा तुम्हाला जे देठाचा जाड भाग असतो तो तो आपल्याला तोडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. 2 ते 5, 1, 5 किंवा 7 बेलपत्र तुम्ही तिथे असेल तर अर्पण करू शकता, नसेल तर यथाशक्ती तुम्ही बेलपत्र जे आहे तर ते अर्पण करू शकता. 5 बेलाची पानं मिळाली तर अतिशय उत्तम. तुम्ही जसं बेलाचं पान देखील अर्पण एक केलं तरी चालेल. या ठिकाणी बघा, धोत्र्याचं एक फळ जे आहे तर ते तुम्हाला महादेवांना अतिशय प्रिय आहे. तुम्हाला जर का ते प्रत्येक श्रावण सोमवारी हे फळ मिळालं तर आवर्जून आणा आणि ते महादेवांच्या शिवलिंगावर तुम्ही अर्पण करायचं आहे. यानंतर पहा, तुम्ही काही सेवा देखील करू शकता. तुम्ही 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकता, महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकता. तुम्ही शिव अष्टोत्तर नामावली, दारिद्र्यदहन शिवस्तोत्रमचं पठण करू शकता, शिवमहिम्न स्तोत्रमचं पठण करू शकता, रुद्राभिषेक देखील तुम्ही करू शकता. तर या सेवा तुम्ही करू शकता. यानंतर पहिल्या श्रावण सोमवारी तांदूळ शिवामूठ आहे. तांदूळ घेताना ते नेहमी अखंड असावेत. धान्य घेताना ते नीट करून घ्यायचे आहे. त्यानंतर हे धान्य आपल्याला कोरडं अर्पण करायचं नाही. तांदळामध्ये मी थोडंसं तुम्हाला तिथे पाणी टाकायचं आहे, म्हणजेच थोडेसे तांदूळ ओले करायचे आहे, ते आपल्या मुठीमध्ये घ्यायचे आणि या पद्धतीने आपल्याला शिवमूठ महादेवांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. असं आपल्याला 3 वेळा धान्य घ्यायचं आहे आणि 3 वेळा ही मूठ आपल्याला अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो, तर तो मंत्र मी तुम्हाला इथे स्क्रीनवरती दाखवत आहे, त्या पद्धतीने तो तुम्हाला म्हणायचा आहे. प्रत्येक सोमवारी वेगवेगळी शिवामूठ असते. आपल्याला ते ते धान्य आणून त्या सोमवारी ते धान्य नीट करून घ्यायचं आहे, स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि मग महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. मंत्र अशा पद्धतीने आहे. शिवा शिवा महादेवा, सासू सासरा दीर भावा, नंदा जावा भ्रतारा, नावडतीची आवडती कर रे देवा, असा मंत्र म्हणायचा आहे आणि आपल्याला अशी प्रार्थना करायची आहे. हा मंत्र तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा याचा स्क्रीनशॉट काढून घेतला तरीही चालेल. प्रत्येक सोमवारी शिवामूठ अर्पण करताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर आपल्याला प्रसाद दाखवायचा आहे. मग तुम्ही खडीसाखर, दूध साखर, एखादं फळ तुम्ही या ठिकाणी नैवेद्य म्हणून दाखवू शकता. एका छोट्या लोट्यात पाणी भरून ठेवा आणि या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. यानंतर आता सर्वात शेवटी आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्हाला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. सगळ्यात शेवटी तुम्हाला महादेवांची आरती करायची आहे आणि पहिली आरती ही तुम्ही गणपती बाप्पांची करू शकता. त्यानंतर शिवशंकरांची आरती तुम्हाला म्हणायची आहे. या पद्धतीने आपल्याला प्रत्येक श्रावण सोमवारी महादेवांच्या शिवलिंगाची पूजा करायची आहे आणि त्या त्या सोमवारी तिथी शिवामूठ अर्पण करायची आहे. त्यानंतर बघा, ही पूजा तुम्ही तुमची सकाळची देवपूजा झाल्यानंतर करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही मंदिरात जाऊन करणार असाल तर मंदिरात तुम्ही सकाळी जाऊ शकता. प्रदोष काळामध्ये जाऊन देखील ही पूजा तुम्ही करू शकता किंवा तुमच्या सवडीनुसार तुम्ही ही पूजा केली तरी चालणार आहे. संपूर्ण दिवसभर ही पूजा अशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा उचलून घ्यायची. आता आपण जे शिवामुठ्याचं धान्य अर्पण केलं त्या धान्याचं काय करायचं? आता यातील काही धान्य आपण आपल्या धान्यात काही धान्य पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे, काही गाईला खाऊ घालायचं आहे किंवा काही धान्य एखाद्या गरजू व्यक्तीला देखील दान करू शकता. या पद्धतीने आपल्याला श्रावण सोमवारची पूजा करायची आहे. श्रावण महिना महादेवांच्या पूजेला अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि आपले शिवशंकर हे अतिशय भोले आहेत. ते कोणी श्रद्धेने पूजा करतो त्याला ते पटकन पावतात, त्याला ते पटकन फळ देतात. जर का काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.